जागते रहो.
वृषालीला काही दिवसांपूर्वी फेसबुक मेसेंजरवर तिच्या एका मित्राचा मेसेज आला. त्याने तिला तिच्या मोबाईलवर एक कोड आला असल्याचं सांगितलं. तिने जर तो कोड त्याला सांगितला तर त्याचं ब्लू टिक व्हेरीफाय होईल असं तो म्हणाला. मित्राला मदत करण्याच्या उद्देशाने वृषालीने तो कोड शेअर केला आणि काही मिनिटाच्या आतच तिचं फेसबुक आणि मेसेंजर hack झाल्याचं तिला समजलं.
जेव्हा वृषालीने मित्राला फोन करून विचारलं तेव्हा त्याने तिला कोणताही मेसेज केला नाही असं लक्षात आलं. उलट त्याचंच अकाउंट hack झाल्याचं सांगण्यात आलं. हे ऐकताच वृषालीच्या पायाखालची जमीन सरकली. वृषालीला हा खोटा मेसेज दुसऱ्या तिसऱ्या व्यक्तीने नाही तर सायबर हॅकरने केला होता.
गोष्ट इथवरच थांबली नाही, तर जोपर्यंत वृषाली याबाबत कोणाला काही सांगणार तोपर्यंत तिच्या अनेक मित्रमैत्रिणींनी कोडसाठी तर काहींना इमर्जन्सी पैसे पाठवण्यासाठीचे मेसेज तिच्या अकाउंटवरून करण्यात आले होते. 2-3 जणांनी तर पैसे पाठवूनही दिले होते. फसवणुकीच्या इतर घटनांमध्ये फेसबुक वापरकर्त्यांना विविध प्रकारचे मेसेज आले. तुमचं पेज कम्युनिटी स्टँडर्ड आणि नियमांचं पालन करत नाही, तसंच पेजवरील आशय हा इतर वापरकर्त्यांना भ्रमित करणार आहे, तसंच कुणाचंही नाव किंवा बनावट फोटो वापरले जात आहेत. तुमच्याकडून झालेली एखादी चूक दुरुस्त करायची असल्यास खालील लिंकवर क्लिक करा आणि चुकीची समीक्षा करा. 24 तासांच्या आत उत्तर न दिल्यास पेज कायमचं डिलीट करण्यात येईल अशी धमकीही देण्यात येते.
सध्या कोणाचंही नाव आणि फेक फोटोचा वापर होतोय. तसेच तुमच्याकडून कोणती तरी चूक झाली आहे आणि ती दुरुस्त करायची असेल तर खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. जर क्लिक केलं नाही तर 24 तासात तुमचं अकाउंट डिलीट केलं जाईल अशी धमकीही दिली जाते. मेटा बिझनेस सर्व्हिसेस नावाने हे मेसेज पाठवले जातात. त्यामुळे खरंच आपल्याला फेसबुककडून मेसेज आला आहे असा अनेक लोकांचा गैरसमज होतो आणि लिंकवर क्लिक केल्यानंतर त्यांचं अकाउंट hack होतं.
खास करून तरुण मुलं या हॅकर्सच्या निशाण्यावर असतात. त्यांचं अकाउंट hack करून त्यांच्या चॅटमधील फोटोंचा वापर करून सायबर बुलिंग केली जाते.
तर अशी आहे सायबर क्राईम करणाऱ्यांची पद्धत. आता आपण या गुन्हेगारांपासून कसं सावध राहावं ते जाणून घेऊया.
सर्वात प्रथम सोशल मीडियाचा वापर अत्यंत काळजीपूर्वक करा. कोणत्याही अनोळखी मेसेजवर विश्वास करू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, सोशल मीडिया कंपनी कधीही तुमचं अकाउंट डिलीट करत नाही. चुकीची ॲक्टिव्हिटी होत असल्यास तुमचं अकाउंट डिलीट नाही तर सस्पेंड केलं जातं. कोणत्याही ओळखीच्या व्यक्तींकडून तुम्हाला काही मेसेज आले तर त्यांना फोन करून त्याबाबत विचारणा करा किंवा दुसऱ्या एखाद्या ॲपचा वापर करून त्यांच्याशी संपर्क साधा.
खरंच तुमच्या मित्रानेच तुम्हाला मेसेज केला होता का याची तपासणी करा. त्यामुळे तुमचं अकाउंट hack होणार नाही आणि संबंधित व्यक्ती देखील सायबर क्राईमपासून अलर्ट होईल.
यासोबतच आपलं फेसबुक पेज नेहमी लॉक ठेवा. त्यामुळे अनोळखी व्यक्ती तुमच्या फेसबुक पेजवर जाणार नाही आणि तुमचे फोटो आणि कंटेंट सुरक्षित राहील. त्यासोबतच तुमच्या मोबाईल आणि लॅपटॉप व्यतिरिक्त कुठूनही लॉग इन केल्यानंतर लॉग आउट करायला विसरू नका.
लॉग इन अलर्टचं नोटिफिकेशन नेहमी ऑन ठेवा. यामुळे तिराईत व्यक्तीने तुमचं अकाउंट वापरायचा प्रयत्न केला तर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. त्यामुळे आपण स्वतः जागरूक राहिलो तर आपण सायबर गुन्हेगारांच्या जाळ्यात कधीच अडकणार नाही.